आपण बघत आहात आपल्या आवडीचे लोकप्रिय Unnati Marathi news.
अतिशय गरीब परिस्थितीतून गटातील महिलांनी सुरू केला वीटभट्टी उद्योग.
नमस्कार, मी प्रणिता बाळू चित्रे. अ, मा- आमच्या बचत गटाचं नाव आहे श्री संत गोरोबा काका महिला बचत गट, अ, राहणार वांगी, तालुका जिल्हा बीड. आज येथे तुम्हाला महिला स्वतःच्या भट्टीवर काम करताना दिसत आहे. अ, अगोदर आम्ही सर्व अ, लोकांच्या तिथे म मोलमजुरी करण्यासाठी जात होतो, त्यातून आमच्याजवळ पैसाच उपलब्ध उपलब्ध राहत नव्हता. मग नंतर अश्विनी शेळकेताईच्या मार्गदर्शनाखाली त- यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बचत गट तयार करा, त्यातून तुम्हाला निधी मिळेल. मग आम्ही त्यांच्या सांगण्याप्रमाणे म- सर्व महिला अ, त- बोलावल्या आणि बचत गट तयार केला. अ, त्यांनी आर एफ आर एफ आम्हाला प- सुरुवातीला त्यांनी आम्हाला आर एफ पंधरा हजार मिळवून दिला. नंतर बँक कर्ज अ, दोन लाख मिळवून दिलं आणि अ, त्यातून आम्ही सुरुवातीला छोटासा उद्योग सुरू केला. सुरू दिवसा बाहेर काम करायचं, अ, भट स्वतःची भट्टी पण छोटी होती अ, आणि संध्याकाळी ब- राख्या वगैरे तयार करायच्या. दुसरे काही आणि आणखी उद्योग उद्योग आम्ही केले. त्याच्या त्याच्यानंतर दुसरा बँक कर्ज त्यांनी अ, शैलेश चौधरी सरांच्या मार्फ मार्गदर्शनाखाली आम्हाला अ, चार चार लाख मिळवून दिले. त्यातून आम्ही भट्टीचा धंदा वाढवला. अ, जास्तीची राख, अ, कोळसा ते आम्हाला जास्त पैसा असल्यामुळे जास्त उपलब्ध झालं. त्याप्रमाणे त्यामुळे आम्ही जास्त मेहनत घेऊन आणखी चांगला माल तयार केला आणि आमचा माल आज पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जातो आणि आणखी मागणी वाढली आहे. चांगला माल असल्यामुळे आमची चांगला माल खपत होतो. मी अ, चौद अ, नि- निले- चौधरी सरांचा आणि अश्विनी शेळकेताईचा आभार मानते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शनातून एवढं हे अ, उद्योग वाढवून दिला.
नमस्कार, माझे नाव शकुंतला अशोक चित्रे आहे. माझे <clears throat> गटाचे नाव गोरोबा काका आहे. माझ्या गावाचे नाव वांगी, राहणार वांगी, जिल्हा बीड, तालुका बीड, पोस्ट वांगी, पोस्ट शिवणी. आणि आम्ही ह्या कर्जामधून आर एफ घेतला सरकून, त्याच्यामधून आम्ही धंदा चालू केला आणि पुन्हा लोन उचललं दोन लाखाचं. त्याच्यातून पुन्हा आम्ही ह्या धंद्याची वाढ केली. वीटभट्टीचा धंदा चालू केला, पुन्हा त्याच्यातून आम्ही वाढ केली. आणि अश्विनीताईंनी आम्हाला सारखं सतत मार्गदर्शन देत राहिल्या. चौधरी सरनी आम्हाला अं, कर्जाची अं, मदत केली. पुन्हा आम्हाला चौधरी सरनी चार लाखाचं कर्ज मंजूर करून दिले आहे.
पुन्हा आम्ही त्याच्यातून कोळसा, राख, माती आणली आणि धंदा वाढवला. संध्याकाळी आम्ही राख्याचा धंदा करतो आणि दिवसभर भट्टीचा करतो. घरीच करीत होतो आधी. पुन्हा नंतर आम्ही आळ्यावाले लावले, मोठा धंदा चालू केला. पुन्हा आता आमचा असा इथून पुढं जर मार्गदर्शन सरनी देत राहिले तर आम्ही स्वतःचा व्यवसाय अजून वाढीत चालविणार आहेत. आमचा सारा माल अं, बीड जिल्हा बीडला जातो, बीड जिल्ह्यात जातो. आणि पुन्हा आम्ही आता समजा गाडी हे घेणार आहेत स्वतःची, माल पार्सल करणार आहे. सगळा आमचा स्वतःचा धंदा तयार केला आहे आम्ही दहा महिलांनी. चांगलं इन्कम भेटत आहे, त्याच्यामुळं आम्हाला प्रत्येक महिलाला महिन्याला पंधरा हजार रुपये हे राहतात. आता आम्ही पहिल्यांदा आम्ही स्वतः घरी करीत होतो, आता आम्ही माणसं लावून सुद्धा धंदा करायला लागलो. महिला महिलाच आम्ही आता कामगार लोक लावायला लागलो. आणि आता आम्ही महिलांनी सगळा व्यवसाय ह्यो चालू केला दहा जणींनी. आम्हाला प्रत्येकीला पंधरा पंधरा हजार रुपये उरतात.